नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रयोगशील शेतीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जे आता आज 25 ऑगस्ट आहे आणि या दिवशी फवारणी घेत आहोत. याच्यामध्ये आपली जी लागवड 1 जूनची आहे, 2 जूनची आहे, ज्या प्लॉटमध्ये आपण डायफेन्थ्युरॉन हे घटक असलेले या ठिकाणी औषध घेत आहोत. त्याचबरोबर त्याच्यासोबत आपण बोरॉन देखील घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये आपण प्रोफेक्स सुपरचा प्रतिपंप 30 ml वापर करणार आहोत. त्याचबरोबर डायफेन्थ्युरॉन हे घटक आहे, याच्यामध्ये आपल्या पांढरी माशीची सर्व अवस्था या ठिकाणी पूर्णतः नष्ट होणार आहे आणि त्याचबरोबर बोरॉन हे आपल्याला फुलाचं कन्व्हर्जनसाठी या ठिकाणी उपयोगात येणार आहे. त्याचबरोबर आपण हे साप आपलं मागच्या फवारणीमधलं उरलेलं होतं आणि ते आपण या ठिकाणी वापरत आहोत व आपण या ठिकाणी आता ब्ल्यू कॉपर देखील आणलेला आहे, परंतु या फवारणीमध्ये आपण सध्याच्या परिस्थितीमध्ये सापच वापरणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, या प्लॉटमध्ये मागच्या फवारणीमध्ये आपण बायोस्टीनचा देखील वापर केलेला होता आणि बुरशीनाशकामध्ये विविध पर्याय असल्यामुळे आपल्याला आवश्यक असेल तेच या ठिकाणी बुरशीनाशक आपण वापरू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, हे कॉम्बिनेशन आपण या ठिकाणी घेत आहोत. अशा प्रकारे आपल्या कापसाची सध्या कंडिशन आहे आणि इथून पुढच्या परिस्थितीमध्ये आपल्याला त्या ठिकाणी बोंडअळी व जी आपली बोंडसड होत असते ती मुख्यतः त्या ठिकाणी बुरशीनाशकाचा योग्य वापर करणं हेच महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर इथून पुढच्या फवारणीमध्ये आपल्याला पांढरी माशीसाठी या ठिकाणी जे जे आवश्यक असेल ते ते या ठिकाणी करू शकतो. आता इथून पुढे आपली एकच फवारणी शक्यता आहे की एकच फवारणी आपण करणार आहोत, कारण की आज 25 ऑगस्ट आहे आणि आपल्या प्लॉटला आज रोजी या ठिकाणी 85 दिवस हे झालेले आहेत. लवकरच या ठिकाणी आपला प्लॉट मॅच्युरिटीकडे जात आहे आणि त्यामुळं अजून 15 दिवसानंतर आपण एक फवारणी शेवटची घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपला प्लॉट आहे आणि जे आपण 3 ते 4 प्लॉट या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं केलेले आहेत त्याचे संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत. नवीन असाल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करू शकता. आणि आता बोंडांची संख्या देखील चांगल्या प्रकारे होत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला जे पात्याचं कन्व्हर्जन बोंडामध्ये होण्यासाठी आपल्याला बोरॉनचा वापर करणं देखील महत्त्वाचं आहे. आणि जर आपण अंतर जास्त घेतलेले असेल, म्हणजे 5 बाय 1 किंवा 4 बाय 1च्या समोर अंतर घेतलेलं असेल दोन ओळीमध्ये, तर निश्चितच त्या ठिकाणी तुम्हाला जास्त फवारणीची आवश्यकता पडणार नाही. परंतु तिथं आपल्याला जास्तीत जास्त बोंड संख्या लावणं हे खूप महत्त्वाचं आहे, कारण की झाडांची संख्या ही त्या प्लॉटमध्ये आपली कमी बसलेली असेल, परंतु आपण हे प्लॉट 3बाय1वर 4बाय1वरच लागवड केलेले आहेत आणि त्यामुळं निश्चितच आपल्याला सरासरी बोंड संख्या कमी जरी असली तरी आपल्याला त्या ठिकाणी उत्पादन चांगल्यापैकी येणार आहे. तर एकूणच बघायला गेलं तर आपल्याला जी 4बाय1वर जी झाडं आहेत त्याच्यामध्ये आपण शेंडे खुडणी केलेली आहे. त्यामध्ये 4.5 फुटाच्या वर जी झाडं गेलेली आहेत त्याच्यामध्ये आपण शेंडे फुडणी केलेली आहे. त्याचबरोबर 3बाय1च्या प्लॉटमध्ये 3.5 फुटावर आपण शेंडे खुडणी केलेली आहे. तर एकूणच सविस्तर व्हिडिओ आपण डिटेलमध्ये शेअर केलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आपला जो अनुभव आहे त्यानुसार शेंडे खुडणी ही महत्त्वाची आहे, कारण की कमी घनलागवड केलेल्या प्लॉटमध्ये आपल्याला शेंडे खुडणी केल्यानंतर सूर्यप्रकाश हा शेवटपर्यंत जातो व एकूणच या ठिकाणी आपली पातेगळ ही कमी होते. पातेगळ कमी झाल्यामुळं आपलं जे अपेक्षित उत्पन्न आहे ते देखील चांगल्या पद्धतीने येतं व या ठिकाणी सूर्यप्रकाश शेवटपर्यंत गेल्यामुळं हवा खेळती राहिल्यामुळं त्या ठिकाणी आपल्या बोंडाचं वजन देखील चांगलं भरतं व शेंडे खुडणीमुळं वरच्या ज्या फळफांद्या आहेत 4 ते 5 फळफांद्या त्या चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी 8-8 10-10 बोंड त्याला वजनदार बोंड हे आपल्याला मिळत असतात आणि त्यामुळं आपल्या अपेक्षित जी झाडाची संख्या आहे त्यानुसारच आपल्याला त्या ठिकाणी उत्पादन हे मिळत असतं. तर शेतकरी मित्रांनो, आपले संपूर्ण प्लॉट तुम्ही बघू शकता आणि एकूणच इथून पुढच्या फवारणीमध्ये आपल्याला 1 ते 2 फवारण्या आपल्या शेवटच्या होणार आहेत. शेवटची एकच फवारणी शक्यता आहे की होईल, परंतु आपला प्लॉट जर 60-65 दिवसाचा असेल तर त्या ठिकाणी निश्चितच आपल्याला थ्रिप्स या ठिकाणी कंट्रोल करणं आवश्यक आहे. तर शेतकरी मित्रांनो, थ्रिप्स कंट्रोल करण्यासाठी आपल्याला जास्त मेहनत घ्यावी लागते आणि एकूणच बघायला गेलं तर त्या ठिकाणी योग्य वेळी थ्रिप्स कंट्रोल करणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी आपल्याला योग्य वेळी योग्य फवारणी घेणं महत्त्वाचं आहे. त्यामध्ये आपण फिप्रोनिलचा वापर करू शकतो. ज्या शेतकऱ्यांचा प्लॉटवर थ्रिप्स जास्त आहे त्यांनी फिप्रोनिल नक्की वापरावं व एकूणच त्या ठिकाणी इथून पुढच्या फवारणीमध्ये आपल्याला पांढऱ्या माशीसाठी नियंत्रण करणं हे खूप महत्त्वाचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, अंडेनाशकासाठी आपण प्रोफेक्स सुपर घेतलेला आहे आणि या प्रोफेक्स सुपरमुळे आपली पूर्ण या ठिकाणी अंडीनाशक होणार आहे व त्याचबरोबर तर शेतकरी मित्रांनो, जे आपण योग्य वेळी galfandi खुडलेला प्लॉट आहे त्याच्यामध्ये आपल्याला या ठिकाणी अशा प्रकारे आता रिझल्ट दिसत आहेत. त्याविषयीचा संपूर्ण सविस्तर चारही प्लॉटचा व्हिडिओ आपण नक्कीच आज किंवा उद्या या ठिकाणी रेकॉर्ड करून टाकू, परंतु या कामाच्या घाईमध्ये आपल्याला त्या ठिकाणी वेळ भेटला नव्हता.
आणि निश्चितच आता ही फवारणी झाल्यानंतर आपण ते पूर्ण चारही प्लॉटचे डिटेलमध्ये माहिती शेअर करू. तर शेतकरी मित्रांनो, 2019-20पासून आपण जे वेगवेगळे प्रयोग करत आलेलो आहोत त्याच्यामध्ये आता इतके वर्ष झालं म्हणजे आपल्या 7 पिढ्यांनी शेती करून देखील आपल्याला त्या ठिकाणी आपल्याला उत्पादन हे अपेक्षित उत्पादन येत नाही. भाव जरी कमी असले तरी आपल्याला उत्पादन एकरी उत्पादन कमी खर्चामध्ये वाढवणं हे या ठिकाणी खूप मोठं कष्टाचं काम झालेलं आहे. आणि त्यामुळं आता अशा परिस्थितीमध्ये आपल्याला वेगवेगळे प्रयोग करून त्याचबरोबर कृषी साक्षर होणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि आपली फसवणूक करणारे आपल्याला फसवून त्या ठिकाणी आपली झोळी भरणाऱ्याची संख्या ही या ठिकाणी खूप मोठी झालेली आहे. आणि त्याच परिस्थितीमध्ये आपल्याला अशा परिस्थितीमध्ये योग्य ती माहिती घेऊन त्या ठिकाणी शेती करणं, शेतीतला खर्च कमी करणं व त्या ठिकाणी वेगवेगळ्या जे नवीन टेक्नॉलॉजी निघत आहे त्याचा वापर करणं हेच आपल्याला या ठिकाणी महत्त्वाचं आहे. आणि एकूणच बघायला गेलं तर निश्चितच आपलं एकरी उत्पादन वाढल्यानंतर मुख्यतः शेतकऱ्यामध्ये एकी होणं हे खूप महत्त्वाचं आहे. कारण की भाव हा आपल्या हातात नसल्यामुळे आपण कितीही एकरी उत्पादन काढले तरी आपल्याला अपेक्षित त्याचा उत्पन्न हे या ठिकाणी निघणार नाही. त्यामुळं जो आपला या ठिकाणी एकी आहे ती एकी करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण निश्चितच आज किंवा उद्या आपल्या चारही प्लॉटचे व्हिडिओ या ठिकाणी सध्या परिस्थितीमध्ये काय कंडिशन आहे ती या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करू. तर शेतकरी मित्रांनो, 2022-23मध्ये किंवा 23-24मध्ये आपल्याला सरासरी 12, 13, 15पर्यंत या ठिकाणी ॲव्हरेज आलेलं होतं आणि निश्चितच आपल्याला अपेक्षित, परंतु आपले प्रयत्न हे चालू असतात आणि निश्चितच आपलं टार्गेट जरी मोठं असलं तरी त्या ठिकाणी निसर्गाचा रोल हा खूप महत्त्वाचा असतो. त्यामुळं योग्य ते नियोजन करणं केलं तरीही आपल्याला योग्य निसर्गाची थोडीफार साथ असणं देखील महत्त्वाचं आहे. त्यामुळे नवीन असाल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करू शकता. शेतीतले अनुभव शेअर करणारं आपलं पहिलं चॅनल आहे. तुम्हाला औषध व या ठिकाणी खताचे रिकमेंडेशन देणारे खूप चॅनल मिळतील, परंतु स्वतः प्रयोग करून या ठिकाणी जे सत्य आहे ते या ठिकाणी आपल्याला जे रिझल्ट आलेला आहे, जे यश अपयश आलेलं आहे ते शेअर करणारं प्रथम चॅनल हे आपलं आहे. त्यामुळं नवीन असाल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करून आपले संपूर्ण व्हिडिओ या ठिकाणी बघू शकता. धन्यवाद.